तुम्हाला आम्ही नोटीस देतोय 2 दिवसात. नोटीस दिल्यानंतर तुम्ही 15 दिवसात सगळं खाली करायचे तुमचे, बरोबर? आज जे MT आहे ते आम्ही करतो. कुणी जर मध्ये अडथळा आणला तर गुन्हा दाखल होईल त्याच्यावर.
झाला, पण हे आता हे 2-3 वेळा असं झालंय, त्यामुळे पब्लिक पण घाबरले. हे असं होऊ नये माझं एकच आहे, कारण इकडे काय जे पण राहतात ते बिचारे एकदम गोर गरीब आपल्यासारखीच माणसं, सामान्य माणसं आहेत.
आधार आहे किंवा नाही हे तपासण्याचा अधिकार त्या प्रभारी अधीक्षकांना असतो महापालिकेच्या घरपट्टी लावताना. परंतु कायद्यामध्ये तरतूद असताना देखील त्याच्याकडे कानाडोळा केला.
लोकांना सांगायचं ना, आम्हाला कशाला, जनताला कशाला त्रास द्यायचे की आम्हाला एवढं, आम्हाला जनताला कशाला त्रास द्यायचं की? मी असंच म्हणते की बिल्डर लोकांना पकडायचं, त्यांची गोष्टी आहे काय आहे त्यांना सांगा, आम्हाला एवढं त्रास नको देऊ, आम्ही काम करून खाणार माणूस आहे.
TOP 10 Maharashtra News channel मधून मी दीपक कोटेकर यावेळेला मी उपस्थित आहे नायगावला. आज या ठिकाणी तोडक कारवाई होणार होती. हे सर्वे क्रमांक आहे 209. हे सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमिनीवरती अतिक्रमण झाल्यामुळे कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका आणि प्रशासन जागा झालेलं आहे. ऐन वेळेला आपण जर पाहिलं तर सध्या नालासोपाऱ्यातील विजयलक्ष्मी नगरमधील 41 इमारतींचं ताजं उदाहरण आहे. त्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत, जाणून घेऊया. सर, नेमकं सगळं काय प्रकरण नाही?
बघा, हे विषय जे आहे म्हात्रेवाडीचा, ठीक आहे, हे विषय आपण फायलिंग केलं होतं 2024 मध्ये. परत एक नोटीस आले होते अगोदर की तोडक कारवाई करायचं, ते नोटीस आलं तेव्हा आमचे तालुका प्रमुख, तेव्हा मी उद्धव साहेबांच्या गटामध्ये होता, तेव्हा आमचे तालुका प्रमुख एकनाथ जगन तांडेल साहेब जिवंत होता. तेव्हा आम्ही लोकांनी ॲडव्होकेट मॅथ्यू जॉनला घेऊन पब्लिक, खूप पब्लिकची सपोर्ट घेऊन आपण एक केस फाईल केलं होतं Vasai Virar कोर्टमध्ये, ज्याची पार्टी होतं कैलाश म्हात्रे जे खेडूत आहे त्याच्या विरोधात, आणि पार्टी केलं होतं Vasai Virar शहर महानगरपालिकाला पण. पर अनफॉर्च्युनेटली त्या मॅटरवर आपल्याला स्टेसाठी टाईम लागले होते की त्याला स्टे भेटलं नाही होतं या विषयावर. आता लगेच जसं हे मॅटर झालं होतं, सकाळी मी आलो होता, आमचे सहकारी आलं होतं. आता मी शिंदे साहेबांच्या गटावर स्नेहा दुबे मॅडमची माझी सकाळी गोष्ट झाला. आम्ही तात्काळमध्ये कोर्टात जाऊन कोर्टामध्ये ते इन्फॉर्मेशन काढलं तर जे 25/2024ची फायलिंग नंबर आहे या केसवर जे स्टेसाठी आपण इंटेरियम टाकले होते याची नेक्स्ट डेट आहे मार्च 24 मार्चची नेक्स्ट डेट होता. कारण की जे खेडूत आहे कैलाश म्हात्रे त्यांनी त्यांची से नाही टाकले होते, त्याचे ॲडव्होकेट आहे गिल, ठीक आहे. आता तात्काळमध्ये जाऊन आपण मंडेसाठी एक डेट घेतला आहे, कारण की इंटिरियम स्टे घ्यायला, ठीक आहे. हे आमचे वकीलने आम्हाला एक आश्वासन दिलं आहे की जे लोक आता राहत आहे इथे त्यांना त्यामुळे त्याच्यामध्ये कुठे पण कारवाई होणार नाही, ठीक आहे. जे नवीन बांधकाम आहे जे ऑलरेडी काम चालू आहे, जिथे कोण राहत नाही तिथे ते तहसीलदार कारवाई करणार आहे ते त्या त्या विषय. पण जे लोक इथे राहत आहे आपण त्यांची इंटिरियम स्टे घेणार आहे आणि 100% भेटेल. तर याची मी क्रेडिट आपले आमदार मॅडम आहे स्नेहा दुबे त्यांना मी क्रेडिट देतोय, कारण की तात्काळ पूर्ण काल रातपासून ते मॅडम रात दिवस एक करून आपल्या वकिलाशी सर्व कॉर्डिनेट करून हे कामं चालू आहे. तर मला एक आश्वासन भेटलं की बाबा 2 तासमध्ये आपल्या कोर्टाने पण आपल्याला पटापट आपण तयारी करून आपण एक हे करतोय की मंडेपर्यंत आपल्याला स्टे भेटेल, इंटिरियम स्टे भेटेल.
मग आता जी काही कारवाई आहे, तोडक कारवाई जी काही होणार आहे ती आता होईल की नाही होणार?
आता सध्या कारवाई जे राहत आहे त्याच्या घरीमध्ये नाही होणार याची रिक्वेस्ट स्नेहाताई दुबेने पण तहसीलदारला केला आहे, कलेक्टर साहेबांना पण केला आहे. कारण की लोक बेघर होण्याचे पेक्षा पहिले घर वाचवायला आहे. कारण की याच्यामध्ये फक्त एक खेडूत नाही, याच्यामध्ये जे लोक ते खेडूतला ताकद देतोय, नगरपालिकाचे पाटी लोक, पोलीस प्रशासनाचे लोक, जे लोक याचे
म्हणजे कोणतरी यंत्रणा आहे जी त्या लोकांना हँडल करते
सपोर्ट देतोय म्हणून हे बिल्डर लोक काम करतोय ना, नाही तर हे गरीब माणसाला फसवायचे लोक कशाला फसवणार, बरोबर की नाही? हा, हे गरीब माणसं आपले छोटी छोटी झोपडे घेतोय, पण याच्या पाठीमागे जे झोपडे ते बनवते त्याच्या पाठीमागे खेडूत एकटं नाही असते, बिल्डर एकटं नाही, त्याच्या पाठीमागे अधिकारी लोक पण असतोय जे 2-2 रुपये घेऊन कमिशन घेऊन हे कामं करतोय.
तोपर्यंत या लोकांचे प्रतिक्रिया घेतो. कितने साल से आप यहाँ पे रह रहे?
रह रहे काफी 10 साल से।
10 साल से रह रहे.
हाँ,
कितने में घर खरीदा आपने?
अरे काफी 8-9 लाख का खरीदा था।
8-9 लाख में खरीदा था.
हाँ, म्हात्रे साहब से।
किससे खरीदा था? म्हात्रे साहब से. और खुद म्हात्रे साहब अभी तुड़वा रहे.
नहीं, म्हात्रे साहब का ये नहीं मालूम कौन तोड़वा रहा है, लेकिन अभी तो कार्रवाई
लेकिन अभी दिलासा मिला, दिलासा मिला आपको?
मिला,
लगता है आपको नेहा दुबे मैडम बचा पाएंगी?
बचा पाएंगे, बिल्कुल बचा पाएंगे।
लगता है?
लगता तो है ऐसा।
लगता तो है. कितने साल से आप रह रहे हैं?
सर मैं 5 साल से रह रहा हूँ।
5 साल से. घर पट्टी वगैरह सब लगी है?
सब लाइट बिल, घर पट्टी सब लगा लगा है।
तो ये जो नोटिस का जो मामला है, आपको नोटिस कब मिली?
नोटिस कल शाम को आया था।
कल शाम को आया, अचानक से नोटिस आया, घबरा गए थे.
जी।
तो अभी दिलासा मिला आपको?
जी, अभी वो ताई के मैडम का बहुत बहुत धन्यवाद, उन्होंने बात सुनकर अच्छा लगा हम लोग को, उतना राहत मिला हम लोग को।
आप क्या करते? रिक्शा चलाते?
हाँ, रिक्शा चलाता हूँ जी, यहीं पे रहता हूँ 5 साल से जी।
रिक्शा चलाते. आप भी यहीं पे यहीं के रहे? कितने साल से रहते हैं? 5 साल से. तो अचानक से नोटिस आने के बाद क्या हुआ?
नोटिस आने के बाद से आज हम लोग काम पर नहीं गए, गाड़ी चलाने नहीं गए, इधर आकर रूम देखने लगे, जो कि रूम में रह रह के भी आकर देखना पड़ रहा है। अभी देखो।
आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचे अनधिकृत बांधकामं बनतात त्यावेळेला प्रशासन कुठे ना कुठेतरी कानाडोळा करतो आणि कुठे ना कुठेतरी गरीब जनता जी आहे ती भरडली जाते. तुम्ही इथेच राहता का?
तो मी इथेच राहतो.
किती वर्षापासून तुमचं घर आहे?
मला झाले म्हणजे 11 वर्ष झाले.
11 वर्ष.
हा.
मग 11 वर्षात इथे काय बदल झाला?
बदल म्हणजे बदल तर भरपूर झाला, पण हे आता हे 2-3 वेळा असं झालंय त्यामुळे पब्लिक पण घाबरले.
हो,
हे असं होऊ नये माझं एकच आहे, कारण इकडे काय जे पण राहतात ते बिचारे गोर, एकदम गोर गरीब आपल्यासारखीच माणसं, सामान्य माणसं आहेत, बरोबर का नाही? त्यासाठी जे होतंय ते होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
कोर्टातून दिलासा मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
प्रयत्न केला तर होऊ शकते, स्टे येऊ शकतो थोड्या काळासाठी का होईना, किंवा त्या कारवाईमध्ये शिथिलता आणण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो.
आपण जर पाहिलं तर ह्या ज्या अनधिकृतपणे जे काही बांधकाम उभे झालेले आहेत, कुठेतरी प्रशासन ह्याच्यावरती जबाबदार आहे. दरवेळेला तिकडच्या राहणाऱ्या रहिवाशांवरतीच कारवाई होते, प्रशासनाचे जे अधिकारी असतात त्यांच्यावरती कारवाई का नाही होत?
एखादी घरपट्टी तुम्ही जर लिगल लावायला गेला तर त्याला कायद्याचा आधार आहे किंवा नाही हे तपासण्याचा अधिकार त्या प्रभारी अधीक्षकांना असतो महापालिकेच्या घरपट्टी लावताना. परंतु कायद्यामध्ये तरतूद असताना देखील त्याच्याकडे कानाडोळा केला जातो. अंडर टेबल 5-5 हजार रुपये प्रत्येक घरपट्टी मागे घेतली जातात. तेव्हा यांना ती जागा शासकीय आहे किंवा निमशासकीय आहे किंवा वैयक्तिक आहे हे बघितलं जात नाही. पैसे दिसतात डोळ्यासमोर आणि स्वतःचे गावा ठिकाणी बंगले बांधले जातात अधीक्षकांकडून किंवा जे काय अधिकारी आहेत ते. तेव्हा यांना या गोष्टी कळत नाही. खाली सातबारा आहे का नाही हे बघितलं पाहिजे. सगळं प्रशासन मिळलेलं जुळलेलं आहे आणि कारवाई या गरीब जनतेवर होते, माझं असं म्हणणं आहे. आणि पत्रकार म्हणून तुमची पण थोडीफार जबाबदारी होते. कुठेतरी चालू असते, दिवसा ढवळ्या चालू असते ते काम आणि पत्रकार तिथे जात नाही.
तक्रार करून माझ्याकडे बऱ्याचशा तक्रार आहेत, तक्रारीचं निवारणच करत नाही,
माझ्याकडे एवढ्या निवारण करत नाही. माझ्याकडे जवळजवळ 150-200 अर्ज पेंडिंग आहेत. तुम्हाला बातमी पाहिजे ना तर अधिकाऱ्यांपासून खालच्या लेवलपर्यंत आपल्याकडे बातम्या आहे.
बातमी दाखवून काय होणार आहे, परंतु कुठे ना कुठेतरी जे प्रशासन आहे ते जागा कधी होणार? ताई,
माझं नाव निर्मला थापा आहे. मी इथंच, माझं महाराष्ट्राचा जन्म आहे, माझा महाराष्ट्राचा जन्म आहे. आता आम्ही कामाचं पण टेन्शन घेऊ, घराचं पण टेन्शन. आता किती दिवस आम्ही टेन्शन घेऊन बसणार की आता? हा, आता आता आम्हाला 5 दिवस झाला असं गोष्टी आलेला. तुमचं ती घरपट्टी दाखवा, आम्ही घरपट्टी पण भरता, लाईट बिल पण भरता, अजून काय करायचं? ह्यांची सगळ्या गोष्टी आम्ही सुनून घेऊ. बिल्डर लोकांना सांगायचं ना, आम्हाला कशाला, जनताला कशाला त्रास द्यायचे की आम्हाला एवढं, आम्हाला जनताला कशाला त्रास द्यायचं की? मी असंच म्हणते की बिल्डर लोकांना पकडायचं, त्यांची गोष्टी आहे काय आहे त्यांना सांगा, आम्हाला एवढं तरस नको देऊ, आम्ही काम करून खाणार माणूस आहे, आम्ही किती दिवस असं करून बसणार आहे की? मग हेच सांगायचं आहे की मला तुम्हाला हेच विनंती करते, आम्हाला कामाची पण टेन्शन असते, आम्हाला घराचं पण टेन्शन, आमचं नाना मुला मुली आहे, असं कुठं कुठं जाऊन आम्ही कुणा कोणाचं टेन्शन घेऊ? असंच म्हणते की मी याचा एक तास करून टाका, काय करायचं आहे बिल्डर लोकांना सांगा, आम्हाला तरस नको देऊ, एवढंच म्हणायचं आहे की मला.
आपण जर पाहिलं तर त्यांचं म्हणणं योग्यच आहे. अशा प्रकारचे अनधिकृत बांधकामं ज्या वेळेला उभे राहतात त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिका, तहसीलदार, कलेक्टर करतात काय, यांच्यावरती कारवाई होत नाही. आपण प्रत्येक ठिकाणी बातम्या दाखवल्या, तोडक कारवाई झाल्या, रहिवाशांना बेघर व्हावं लागलं, परंतु ज्या अधिकाऱ्यांनी घरपट्टी दिली त्यांचं काय, ज्या अधिकाऱ्यांच्या काळामध्ये ही सगळी बांधकामं उभी राहिली त्यांचं काय, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? तुर्तास शिंदे गटाच्या नेत्यांनी असं सांगितलेलं आहे की ते स्टेसाठी गेलेले आहेत. आता स्टे झालाय की नाही झालाय हा टेक्निकली विषय त्यांनी आपल्याशी पूर्ण सांगितलेला नाहीये, परंतु कुठे ना कुठे जर स्टे झाला नाही तर ही जी 5000 लोक आहेत ती बेघर होतील आणि त्यांचं पाप कोणाच्या डोक्यावरती येणार? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. TOP 10 Maharashtra News, Vasai Virar.